आत्ताच ज्यांचं प्रास्ताविक झालं ते आमचे सहकारी मित्र लक्ष्मीकांत पदमवार आणि सर्व सहकाऱ्यांच्या प्रवेशाच्या या कार्यक्रमाला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब, राज्याचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते आदरणीय नवाब मलिक साहेब, नांदेड जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी खासदार आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, शेजारच्याच मतदारसंघाचे आमदार आणि माजी मंत्री माझे मित्र संजयजी बनसोडे साहेब, दुसरे आमचे सहकारी विधानसभेचे आमदार सतीश चव्हाण साहेब, आपल्या विभागाचे माजी आमदार माझे मित्र सुभाषरावजी साबणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाचे उपाध्यक्ष व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, जिल्ह्याचे अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा वैशालीताई चव्हाण, प्रदेशाच्या उपाध्यक्षा मिनलताई खतगावकर, प्रदेशाचे सरचिटणीस प्रवीण पाटील चिखलीकर, वसंतराव सुगावे, स्वप्नील चव्हाण, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यादवरावजी देशमुख, उपसभापती पंकज देशमुख, माजी सभापती अनिकेत पाटील राजूरकर, ज्यांचा आत्ता या ठिकाणी प्रवेश झाला ते लक्ष्मीकांत पदमवार, उज्ज्वलाताई पदमवार, वंदनाताई कांबळे, आसिफ पटेल, ज्येष्ठ मार्गदर्शक मधुकररावजी नारलावार, विवेक केरूरकर, मलंग रेड्डी चिंतलवार, राहुल देगावकर, शिवाजीराव कणकट्टे, ॲडव्होकेट अंकुश देसाई, संतोष नारलावार, शहराध्यक्ष देवेंद्र मोतेवार, बाबुरावजी कदम, तालुका अध्यक्ष मुखेड, बेलोलीचे अध्यक्ष रणजित हिवराळे, अशोक कांबळे, अनुराधाताई जोशी, विजयमालाताई टेकाळे, संजय चिन्नमवार, सुनीता मैलागिरे, आडेताई, नंदकिशोर शाकावार, विकास तोटावाड, सुनील एंबडवार, व्यंकटराव पाटील गुजरीकर. प्रवेश केलेले सर्व यादी मोठी असल्यामुळे सर्वांच्या नावाचा उल्लेख या ठिकाणी करणार नाही. मंचावर उपस्थित सर्व नेते मंडळी, दादांना ऐकण्यासाठी आलेली देगलूर तालुक्यातून आणि बिलोली तालुक्यातली सर्व ज्येष्ठ मंडळी, तरुण मंडळी, आमच्या माता भगिनी आणि पत्रकार मित्र, मी अधिकचा वेळ या ठिकाणी घेणार नाही. माझं मनोगत मी थोडक्यात या ठिकाणी व्यक्त करणार आहे. आत्ता उंबरीला एक मोठा कार्यक्रम झाला. कैलासवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकर यांचं अख्खं कुटुंब आणि त्यांना मानणारा पूर्ण वर्ग यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दादाच्या उपस्थितीत प्रवेश केला आणि त्यानंतरचा आपला हा कार्यक्रम या ठिकाणी प्रवेशाचा होतोय. अनेक मान्यवरांनी या ठिकाणी प्रवेश मोठ्या संख्येने केलेला आहे. पदमवार सावकारांनी काही मागण्या या ठिकाणी ठेवल्या. या कार्यक्रमाला येण्याच्या पूर्वी आपल्या इथल्या सुप्रसिद्ध अशा दर्ग्याला जाऊन दादा भेट देऊन आलेले आहेत. त्याही सगळ्या खोलामध्ये मी या ठिकाणी जाणार नाही, परंतु आपल्या आशीर्वादानं मी मधल्या 5 वर्षाच्या काळामध्ये लोकसभेमध्ये आपलं प्रतिनिधित्व केलं आणि लोकसभेमध्ये काम करत असताना नांदेडमध्ये रेल्वेविषयक कामासाठी जेवढा मी प्रयत्न केला त्याच्या अगोदरच्या काळामध्ये तेवढा झाला नाही असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. माननीय खतगावकर साहेब जेव्हा खासदार होते तेव्हा त्यांच्या काळामध्ये नांदेड देगलूर बिदर मार्गाचा प्रस्ताव पुढे आला आणि मधला काळ बराच गेला, परंतु त्याला मान्यता कोणी मिळवून देऊ शकलं नव्हतं. परंतु तुम्ही मला लोकसभेत पाठवल्याच्या नंतर नांदेड देगलूर बिदर मार्गाला मी मान्यता मिळवून दिली आणि एवढंच नाही तर महाराष्ट्र सरकारचा 50% वाटा हा महाराष्ट्र सरकारनं उचलण्याचा GR काढला. येणाऱ्या काळामध्ये तो मार्ग लवकर कसा होईल यासाठी आमचा निश्चितपणानं प्रयत्न राहणार आहे आणि दादांनाही विनंती राहणार आहे की आपण या मार्गामध्ये लक्ष घालून हा मार्ग लवकर व्हावा यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. उदगीर देगलूर खतगाव ते पुढे जाणारा रस्ता खतगावकर साहेबांच्या काळामध्ये मागणी झाली. मी खासदार होतो, मधल्या काळामध्ये गोजेगावकर साहेब असतील, घाटे साहेब असतील, आम्ही सगळ्यांनी वारंवार गडकरी साहेबांची भेट घेतली आणि आता उदगीर ते देगलूरचा पहिला टप्पा मंजूर झाला आणि पुढचा दुसरा टप्पा मंजूर झाला. पहिल्या टप्प्याचं टेंडर देखील झालेलं आहे. येणाऱ्या थोड्या दिवसामध्ये उदगीर देगलूरच्या रस्त्याच्या कामाला देखील सुरुवात होणार आहे. दादा, या भागामध्ये एक महत्त्वाचा रस्ता शिल्लक आहे, तो म्हणजे देगलूर करडखेडहून औरादला जाणारा हानेगाव मार्ग. त्याच्यासाठी मी अनेक वेळेस प्रयत्न केले, मंजूर करण्याचं आश्वासन आदरणीय गडकरी साहेबांनी दिलं, पण त्या रस्त्याचं टेंडर अद्याप निघालं नाही. आपल्यालाही त्या रस्त्यामध्ये आपण लक्ष घालावं अशा पद्धतीची विनंती निश्चितपणानं राहणार.
मी आपल्या सर्वांना एक सांगणार आहे, मी आढावा बैठकीच्या निमित्ताने इथं आलो. माझ्यासारखा कार्यकर्ता आल्याच्या नंतर देखील किमान 2000 कार्यकर्ते त्या बैठकीला उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये मी सांगितलं की आम्ही नेहमी द्वेष करतो. गोजेगावकर साहेब एक मिनिट बसा ना, गोजेगावकर साहेब बसा बसा, तिथं बसा, तिथं बसा. आम्ही नेहमी द्वेष करतो, आम्हाला एखादं काम करता आलं नाही तर आम्ही सांगतो की पश्चिम महाराष्ट्रातली माणसं, पश्चिम महाराष्ट्रातली नेते आम्हाला आडवी येतात असं आम्ही सांगतो. आम्हाला सुदैवानं दुर्दैवानं महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली, पण आम्ही आजपर्यंतच्या इतिहासात देगलूरकरांना आठवण राहील असं एकही काम करू शकलो नाही हे आम्हाला सांगता येत नाही. परंतु आम्ही जर काम करू शकलो नाही तर मग पश्चिम महाराष्ट्रातली मंडळी आडवी येते अशा पद्धतीचा आरोप करायची सवय आमच्या इथल्या काही मंडळीला लागलेली आहे. मी परवा आल्याच्या नंतर सांगितलं की नांदेड जिल्हा कसा असायला पाहिजे, नांदेड जिल्ह्यामध्ये किती वर्ष नेतृत्व झालं, नांदेड जिल्ह्यामध्ये किती वर्ष मंत्रीपद मिळालं, महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली. आजही देगलूर तालुक्यामध्ये काही गावाला रस्ते नाहीत, याच्यापेक्षा वाईट अवस्था दुसरी काही असू शकत नाही. दादा, आमच्या इथल्या रस्त्याची अवस्था अशी आहे की खड्ड्यात माणूस पडला तर माणूस सुद्धा दिसत नाही, एवढे मोठे खड्डे आहेत. आणि बारामतीमध्ये गेलं तर झाडावरचं पान रस्त्यावर पडलं तर तो कचरा म्हणून दिसतो, हे बारामतीतले आहे. म्हणून मी पदमवार सावकारांना सांगितलं की मी 2-3 ट्रॅव्हल्स करा आणि लोकांना बारामतीला घेऊन जा आणि बारामती दाखवा आणि आपलं नांदेड दाखवा. आमच्या नांदेडमध्ये आणि देगलूरमध्ये फार विकास झाला. आम्ही एकदा सिमेंट रोड करतो, दुसऱ्या वर्षी त्याच्यावरच डांबर रोड करतो, तिसऱ्या वर्षी त्याच्यावरच सिमेंट रोड करतो आणि पुन्हा पाईपलाईनसाठी फोडतो. हे आमच्या नांदेडचा विकास आहे. आणि दुर्दैवानं नांदेडपासून देगलूरपर्यंत आणि देगलूरपासून येडकीपर्यंत गेलं, एकही रस्ता नीट नाही. हे कशाचं धोतक आहे? म्हणून आपण समजून घेतलं पाहिजे. काही मंडळी म्हणायला लागली की प्रताप पाटील मला फार विरोध करतात, माझ्याबद्दल खालच्या पातळीवर बोलतात. मी अजिबात कोणाच्याही बद्दल खालच्या पातळीवर कधी बोललो नाही. मला माझी उंची माहीत आहे की मी कुठल्या पातळीपर्यंत बोललं पाहिजे, परंतु आपण काही करायचं नाही आणि त्याचा रोष मात्र इतरांवर ठेवायचा, अशा पद्धतीची सवय काही मंडळीला या निमित्तानं लागलेली आहे. मी त्या बैठकीमध्ये विचारलं, आजही तुम्हाला विचारतो, आपल्या नांदेडच्या नेत्याला तुम्ही डायरेक्ट कोणी जाऊन भेटू शकता का? थोडा हात वर करा.
आतापर्यंतच्या काळात एवढे वर्ष राजकारण झालं, एक इथल्या तुमच्या शहाण्याला सोडलं तर दुसरं कोणी त्यांना भेटू शकत नाही अशी आवश्यकता आहे. आणि त्यांच्याजवळ एवढे शहाणे जमलेत की ते मी सांगायची आवश्यकता नाही, पण आपण आपल्याला करायचं नाही आणि दुसऱ्याने केलं तर सहन व्हायचे नाही, अशा पद्धतीची परिस्थिती दुर्दैवानं आमच्या इथं निर्माण झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नांदेड जिल्ह्यातला नंबर 1चा पक्ष म्हणून पुढे येणार. आपण बघितलं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दादाने उमेदवारी दिली, राष्ट्रवादीमध्ये फक्त एकाच उमेदवाराला मिळाली, ती जागा आपण जिंकली. दादा, आपण राष्ट्रवादीमधून अनेकांना जर उमेदवारी दिली असती तर 100% राष्ट्रवादी सगळ्या जागा जिंकल्या असत्या, अशा पद्धतीचं म्हणलं तर काही चुकीचं होणार नाही. काही मंडळी मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करते. यापूर्वी आदरणीय खतगावकर साहेबांचा प्रवेश झाला, घाटे साहेबांचा प्रवेश झाला, पोकर्णा साहेबांचा प्रवेश झाला, साबणे साहेबांचा प्रवेश झाला, गोजेगावकर साहेबांचा प्रवेश झाला, शिवराजचा प्रवेश झाला, तिकडचे बाळासाहेब रावणगावकरांचा प्रवेश झाला. आणि आज बघितलं तर गोरटेकर घराण्यातली सगळी मंडळी आणि बन्नाळीकरांच्या कुटुंबातले सगळे मान्यवर दादांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणून उमरी, धर्माबाद, नायगाव तालुक्यातल्या अनेक मंडळीचा प्रवेश झाला. आता देखील आपण बघितलं की या मंचावर प्रमुख पदाधिकाऱ्यांना प्रवेश द्यायचं ठरवलं तर 50 पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला. त्याच्यामध्ये माजी नगराध्यक्षा उज्ज्वलाताई असतील, सुजित कांबळे असतील, विवेक केरूरकर असतील, अशा कितीतरी नावाचा उल्लेख पदमवार सावकारांच्या सोबत सगळ्यांनी प्रवेश केला. ग्रामीण भागातलं नेतृत्व आमचे व्यंकटराव पाटील गुजरीकर असतील, अशा सगळ्या मंडळींनी मोठ्या प्रमाणावर प्रवेश केलेला आहे. आणि मला खात्री आहे, तुम्ही जर अशा पद्धतीने राहिलात तर देगलूर नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. वातावरण बदलत आहे. शिव शाहू फुले आंबेडकरांना मानणारा, त्याच्या विचारधारेवर चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडे सगळेजण मोठ्या प्रमाणावर बघतायत. नांदेडमध्ये आमच्या मुस्लिम बांधवांनी प्रवेश केला, नांदेडमध्ये आमच्या दलित बांधवांनी प्रवेश केला, नांदेडमध्ये बहुजन समाजाच्या मंडळींनी प्रवेश केला. तीच प्रवेशाची मालिका देगलूरपर्यंत आली आणि देगलूरपर्यंत आणखी पुढे होणार आहे. मी दादांना मागच्याही कार्यक्रमात बोललो होतो, आजच्याही कार्यक्रमामध्ये हेच सांगणार आहे, दादा आणखी प्रवेशाच्या निमित्तानं तुम्हाला नांदेड जिल्ह्यामध्ये यायचं आहे. अनेक मान्यवरांचा प्रवेश या निमित्तानं आणखी होणार आहे आणि निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये आपण याल अशा पद्धतीची मी अपेक्षा व्यक्त करतो. मला खरं तर खूप गोष्टीचा उल्लेख करायचा होता, पण वातावरण आहे, वातावरणाच्या नंतर दादांना दुसरा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं घाईगर्दीत जरी बोललो असेल तरी मला आत्मविश्वास आहे.
आज आम्ही खतगावकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी एक संघपणानं कशी बांधता येईल, अनेक आम्ही बैठका घेतल्या, अनेक ठिकाणी आम्ही एकत्रितपणानं गेलो आणि अनेक ठिकाणी एकत्रितपणानं जाणार आहोत. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असतील, या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस जिंकेल आणि नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1चा पक्ष राहील. आता काही लोकांच्या माझ्या मित्राच्याबद्दल मी फार जास्त बोलणं उचित होणार नाही, कारण शेवटी तो मित्र तर मित्रच असतो, पण आता मित्राची देखील पातळी घसरलेली आहे. हे आता सगळ्याला तुम्हाला माहीत आहे की आता ते आर्यतुरेवर भाषणं करायला लागले. आतापर्यंत अशा पद्धतीचं वातावरण नांदेड जिल्ह्यामध्ये नव्हतं आणि प्रताप पाटलासोबत आर्यतुरेची भाषा करायची काही आवश्यकता नाही, कारण मी त्याच्यातूनच आलेला असल्यामुळं मला ते सगळं अवगत आहे, म्हणून ते करण्याची आवश्यकता नाही. आता राहिला पक्ष बदलायचा विषय. काही मंडळी माझ्यावर टीका करते की प्रताप पाटलांनी पक्ष बदलला. मी तर जाहीरपणानं सांगतो की पक्ष बदलण्यामध्ये माझ्या एवढा माहेर माणूस या नांदेड जिल्ह्यात दुसरा कोणीच नाही. मी सगळे पक्ष केले, पण मी पक्ष बदलला तर दुसऱ्यांनी का पक्ष बदलला त्याचा खुलासा झाला पाहिजे. दुसरे भाजपमध्ये का आले? काँग्रेसनं तुम्हाला एवढे वर्ष एवढे पदं दिले. काल मी रावणगावकरांच्या कार्यक्रमाला गेलो, तिथं त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर टीका केली की रावणगावकराला सभापती केलं आणि रावणगावकर काँग्रेसला बैमान झाले. ठीक आहे, रावणगावकर काँग्रेसला बैमान झाले, पण तुला ज्यांनी बोलायला लावले तुझ्या नेत्याला काँग्रेसने काय काय दिलंय आणि एवढं दिलं असताना काँग्रेस का सोडली याचा खुलासा जर झाला तर मला निश्चितपणानं आनंद होईल. पण आपला खुलासा करायचा नाही आणि दुसऱ्याकडे बोट दाखवायची पद्धत आता कुठंतरी बंद झाली पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा मी त्यांच्याकडून व्यक्त करतो. नांदेड जिल्ह्यामध्ये चांगलं वातावरण राहावं, चांगल्या वातावरणामध्ये सगळ्या खेळीमेळीच्या वातावरणात निवडणुका व्हाव्यात अशा पद्धतीची अपेक्षा आहे. आणि अशा पद्धतीनं जर निवडणुका झाल्या तर राष्ट्रवादी काँग्रेसशिवाय दुसरा पक्ष निवडून येऊ शकत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती जिल्ह्यामध्ये झालेली आहे. पूर्वी शेतकरी संघटनेचे लोक भाषणामध्ये सांगायचे, आमचे व्यंकटराव पाटील गुजरीकर होते संघटना, काही लोक सांगायचे एका दाण्याचे 1000 दाणे करणारा आमचा बळीराजा, ही उपमा द्यायची. तीच अवस्था आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. निवडणूक आली की 1 रुपया पेरायचा, निवडणूक झाली की लाखोनं कमवायचं आणि 5 वर्ष तुमच्याकडे बघायचं नाही. अशा लोकांना आपण खड्यासारखं वेचून बाजूला ठेवलं पाहिजे आणि अजितदादाच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसला मदत केली पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. लक्ष्मीकांत पदमवार आणि त्यांच्यासोबत जेवढे जेवढे सुनील एंबडवार सहित जेवढे जेवढे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्या सगळ्यांना एक जिल्ह्याचा प्रमुख म्हणून सांगू इच्छितो, तुमचा सन्मान राष्ट्रवादीमध्ये केला जाईल आणि योग्य स्थान सगळ्या मंडळीला देण्याची जबाबदारी मी असेल, खतगावकर साहेब असतील, आम्ही सगळेजण स्वीकारू. आपण राष्ट्रवादीत आलात त्याबद्दल आपले सर्वांचे स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.